नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे आनंदवारी. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर, गरजे अवघे ही पंढरी. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर, गरजे अवघे ही पंढरी. आषाढ महिना पंढरीचा महिमा, वारकरी येई विठ्ठलाची द्वारी. युगे अठ्ठावीस तो उभा विटेवरी, कर ठेवून या कटावरी. युगे अठ्ठावीस तो विटेवरी, कर ठेवून या कटावरी. वाट पाहे दर्शनाची भक्तगण संप्रदाय वैष्णव तो वारकरी. संत तुकोबा एकनाथ ज्ञानोबा नामदेवाची चाले पालखी. संत तुकोबा एकनाथ नामदेवांची चाले पालखी. दिंड्या पताका हाती ताल मृदुंग वाजवूनी घेती नाम माऊलीचे मुखी. चाले पंढरीची ही आनंदवारी, दिनरात मुखी ज्ञानोबा तुकोबाचा गजर. चाले पंढरीची ही आनंदवारी, दिनरात मुखी ज्ञानोबा तुकोबाचा गजर. घेऊनी डोई तुळस सात चिपळ्यांची, पाऊली पडती पंढरीच्या वाटेवर. ऊन पाऊस वारा भय नाही तया, ना भीती ना कंटाळा. ऊन पाऊस वारा भय नाही तया, ना भीती ना कंटाळा. रात्रंदिवस चालुनी नाही थकत हा वारकरीच जगा वेगळा. विठू माऊलीचे हे रूप सदा दिसे किती सुंदर मनोहर. विठू माऊलीचे हे रूप सदा दिसे किती सुंदर मनोहर. दर्शन होताच मात्र मन होई प्रसन्न खरोखर. विठाई तू साऱ्या जगाची, कृपा तुझी सदैव आम्हावरी. विठाई तू साऱ्या जगाची, कृपा तुझी आम सदैव आम्हावरी. स्नान करुनी चंद्रभागेमध्ये, दर्शन घेऊनी पुरी ही होई आमची आनंदवारी. धन्यवाद. नमस्कार.